श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बनवणार आहोत हॉटेलच्या पद्धतीने डाळ तडका आणि जीरा राईस. हॉटेलमध्ये जसं बनवतात त्याच पद्धतीने आपण आज बनवणार आहोत. तर सर्वात आधी मी एका कुकरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे. ह्या तीनही डाळी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता या डाळीमध्ये मी अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद टाकून डाळी कुकरला शिजवून घेणार आहे. इथे मी कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये डाळ बरोबर शिजली जाईल. जीरा राईस बनवण्यासाठी आपण एका दुसऱ्या कुकरमध्ये तूप आणि तेल टाकून घेऊ. जीरा राईससाठी आपल्याला तुपाबरोबर तेलही टाकायचे आहे, कारण फक्त तूप टाकले तर आपली फोडणी करपेल. आता तेल आणि तूप गरम झाले की त्यामध्ये आपण एक चमचा जिरे, तमालपत्र आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. जीरा राईस बनवण्यासाठी मी दोन वाटी कोलम तांदूळ घेतले आहे. त्याचप्रमाणे मी चार वाटी पाणी घेणार आहे. दोन वाटी कोलम तांदळासाठी चार वाटी पाणी हे एकदम योग्य प्रमाण आहे. त्यामुळे आपला भात चिकट होणार नाही, मऊ आणि सुटसुटीत असा होईल. आता आपण वरतून मीठ टाकून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत. जीरा राईस हा मोकळा आणि सुटसुटीतच झाला पाहिजे, त्यामुळे आपण भातासाठी पाणी हे मोजूनच घेतले पाहिजे. आता आपण डाळ तडका बनवणार आहोत. डाळ तडका बनवण्यासाठी आपण एका कढईमध्ये तेल आणि तूप घेऊ. तेल आणि तूप आपल्याला छान असे गरम होऊ द्यायचे आहे. आपले तूप आणि तेल गरम झाले की त्यामध्ये आपण सगळ्यात आधी मोहरी टाकून घेणार आहोत. गरम तेलात मोहरी टाकली की ती छान तडतडते आणि फुटते. मोहरी टाकून झाली की आपण लगेचच जिरे आणि कढीपत्ता टाकून घेणार आहोत. दोन ते तीन आपल्याला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तीन ते चार तेजपत्ता घ्यायचा आहे. तेजपत्ता टाकून झाला की आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आलं लसूण टाकल्यावर आपण बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा घेणार आहोत.
तुम्हाला जर डाळ तडक्यामध्ये कांदा आवडत नसेल तर तुम्ही तो नाही टाकला तरी चालेल. कांदा गरम झाला की त्यामध्ये आपण मीडियम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घेणार आहोत आणि तो देखील मऊ होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान मऊ होऊ द्यायचे आहेत. हळद आणि मीठ आपण डाळ शिजवून घेतानाच टाकले असल्यामुळे आता आपल्याला हळद आणि मीठ टाकायचे नाही. हळद आणि मीठ सोडून आपण आता इतर मसाले टाकून घेणार आहोत. लाल तिखट, कांदा लसूण मसाला हे आपल्याला कमी प्रमाणातच टाकायचे आहे. आता कांदा टोमॅटोचा मसाला आपला छान असा परतून झाला आहे, तर त्यामध्ये आपण शिजवलेली डाळ टाकून घेऊ आणि सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ. आता आपली डाळ छान अशी मिक्स झाली आहे, तर त्या डाळीमध्ये आपण गरजेनुसार पाणी टाकून घेऊ. पाणी आपल्याला कमी टाकायचे आहे, आपल्याला आपली डाळ जास्त पातळ करायची नाही. डाळ तडक्याची डाळ ही जास्त पातळही नसते आणि जास्त घट्टही नसते. आता आपण वरतून कोथिंबीर टाकून घेऊ आणि डाळीला छान अशी उकळी येऊ देऊ. आपल्याला डाळीला फोडणी देण्यासाठी आता आपण एक छोटे भांडे घेऊ आणि त्यामध्ये तेल आणि तूप टाकून घेऊ. फोडणीसाठी आपल्याला तुपाचे प्रमाण जास्त घ्यायचे आहे. तूप जास्त घेतल्यामुळे डाळ तडक्याची फोडणी छान आणि खमंग होते. तेल आणि तूप गरम झाले की त्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी टाकून छान तडतडू देऊ. जिरे आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण ठेचलेला लसूण, दोन लाल मिरच्या आणि कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊ. आता आपण आपल्या फोडणीमध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊ. आता आपला तडका छान तयार झाला आहे. हा तडका आता आपण डाळीवर टाकून घेऊ आणि डाळ पाच मिनिट बारीक गॅसवरती उकळू देऊ. आता आपली डाळ तयार झाली आहे. थंडीच्या दिवसांमध्ये असे गरम गरम खाण्याचा आनंदच वेगळा असतो. त्यामुळे तुम्ही देखील अशाच पद्धतीने डाळ आणि भात बनवून बघा. तुम्ही बघू शकता आपला जीरा राईस किती मोकळा आणि सुटसुटीत झाला आहे. त्यामुळे तुम्ही देखील अशाच पद्धतीने डाळ तडका आणि जीरा राईस बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.